भरधाव वाहने चालवून वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्या तरुणांवर शहर वाहतूक नियंत्रण विभागाची कारवाई. धुळे शहरात भरधाव वाहने चालवून वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्या तरुणांवर धुळे शहर वाहतूक नियंत्रण विभागाने शुक्रवारी धुळे शहरातील कालिका माता मंदिर परिसरात कारवाई केली आहे. महाविद्यालयांच्या परिसरांना पोलिसांनी लक्ष्य करून बेदरकार वाहने चालवणाऱ्या तरुणांच्या वाहनांना ब्रेक लावला. या मोहिमेत दुपारपर्यंत 9 दुचाकींवर कारवाई करून सुमारे प्रत्येकी 5,000 रुपये दंडाची वसुली करण्यात आली. वाहतूक नियमांचे उल्लंघन केल्याने शहरातील वाहतूक कोंडीत भर पडत आहे. विशेषतः सकाळी 11 वाजेपर्यंत महाविद्यालय परिसरात ट्रिपल सीट विना लायसन्स भरधाव वाहने चालवणाऱ्या मुलांची टोळकीच असतात. महागड्या दुचाकी घेऊन भरधाव चालवताना हे तरुण इतरांचाही जीव धोक्यात घालतात. अशा तरुणांवर कारवाईचे आदेश पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी दिले आहेत. त्यामुळे कालिका माता मंदिर परिसरासह विविध ठिकाणी धुळे शहर वाहतूक नियंत्रण विभागाने कारवाई तीव्र केली आहे. यावेळी तरुणांसह त्यांच्या पालकांचीही पोलिसांनी कान उघडणी केली. हे कारवाई धुळे शहर वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भूषण कोते यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
नमस्कार, मी API Bhushan Kote, शहर वाहतूक शाखा धुळे. आज रोजी आम्ही माननीय पोलीस अधीक्षक सो यांच्या आदेशान्वये शहरात असे वाहनधारक जे ज्यांच्याकडे लायसन्स नाही, वाहन चालवण्याचा कोणताही परवाना नाही, विशेषतः जे महाविद्यालयातील विद्यार्थी आहेत ज्यांच्याकडे वाहन चालवण्यासंदर्भात कोणताही परवाना नाही, अशा विद्यार्थ्यांना आपले पालक ती वाहनं देतात त्यांच्या हातात. यामुळे त्या पाल्यांच्या जीवाला धोका निर्माण होतो. तसेच रस्त्यावरून इतर वाहन चालक जे फिरत असतात त्यांच्या देखील जीवाला यामुळे धोका निर्माण होतो. या सर्व गोष्टींना आळा बसावा म्हणून आज कालिका माता मंदिर चौक या ठिकाणी आम्ही स्टाफसह एक मोहीम राबवली. माननीय पोलीस अधीक्षक सो यांच्या आदेशान्वये या मोहिमेअंतर्गत आम्ही अशा एकूण 9 वाहनधारकांवर कारवाई केली आहे. या सर्व 9 वाहनधारकांना मोटर वाहन कायदा कलम याच्या अंतर्गत, या कायद्याअंतर्गत एकूण प्रत्येकी 5,000 रुपये दंड झालेला आहे. यात दंडाची रक्कम देखील मोठी आहे. त्यामुळे मी सर्व पालकांना आवाहन करू इच्छितो या निमित्ताने की आपल्या पाल्यांना त्यांचे वय 18 वर्ष पूर्ण झाल्याशिवाय किंवा आणि त्यानंतर देखील त्यांनी कायदेशीर परवाना जो आहे वाहन चालवण्याचा तो घेतल्याशिवाय त्यांना वाहन चालवण्यास देऊ नये, या असे मी सर्वांना या प्रसंगी आवाहन करतो.